नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आठव्या वेतन आयोगामध्ये या फॉर्म्युला. तर बघा काय बातमी, आठव्या वेतन आयोगामध्ये या फॉर्म्युल्यानुसार निश्चित होणारे वेतन जाणून घेऊया. किती वाढणार सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार? आठव्या वेतन आयोग ही सरकारी कर्मचाऱ्यांची दीर्घकाळापासूनची मागणी होती. सरकारने नुकताच आठवा वेतन आयोग जाहीर करत सरकारी कर्मचाऱ्यांना भेट दिली. आता आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीचा सरकारी कर्मचाऱ्यावर किती परिणाम होणार याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यांच्या पगारात किती वाढ होणार, आठव्या वेतन आयोगातील वेतन निश्चिती करणारा घटक कोणता असेल, जाणून घेऊया सविस्तर. तर बघा, पे स्केलच्या मर्जरचा सल्ला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीचे 1 ते 6पर्यंत विलीनीकरण करण्याचे सुचवण्यात आले. हे सविस्तर समजून घेऊया. तसे झाले तर वेतन श्रेणी अगदी सोपी होईल. राष्ट्रीय संयुक्त सल्लागार यंत्रणेने लेवल 1 कर्मचाऱ्यांना लेवल 2, लेवल 3, लेवल 4 आणि लेवल 5, लेवल 6मध्ये विलीन करण्याचा सल्ला दिला आहे. फिटमेंट फॅक्टर निश्चित होणार सॅलरी. सर्व सल्ल्याच्या आधारे फिटमेंट फॅक्टर 2.86 असू शकतो अशी अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगादरम्यान फिटमेंट फॅक्टर 2.57% होता असे JCM कर्मचाऱ्यांनी आपल्या सल्ल्यात म्हटले आहे. अशा वेळी तो यावेळेपेक्षा कमी नसावा. याशिवाय लेवल 1 असो वा 6, सर्वांसाठी एकसमान फिटमेंट फॅक्टरचा अवलंब करावा असं JCMLच्या कर्मचाऱ्यांनी म्हटले आहे. सातव्या वेतन आयोगादरम्यान लेवल 1साठी फिटमेंट फॅक्टर 2.57% होता, तर लेवल 2साठी फिटमेंट फॅक्टर 2.62%, लेवल 3साठी 2.67%, लेवल 4साठी 2.72% होता. सर्वोच्च स्तरावर सातव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर 2.81% होता. लेवल 1च्या कर्मचाऱ्यांचे किमान मासिक वेतन 18,000 रुपये असू शकते. फिटमेंट फॅक्टर 1.92%वर किमान वेतन 1800 रुपयावरून 34,400 रुपये. फिटमेंट फॅक्टर 2.8वर किमान वेतन 1800 रुपयावरून 37,440 रुपये. फिटमेंट फॅक्टर 2.86%वर मिनिमम सॅलरी किमान वेतन 18,000 रुपयावरून 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. कर्मचाऱ्यांचा अधिक पे ग्रेडवर अधिक सॅलरी मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.